आपल्या सगळ्याला पाहायला मिळाली. एकतर कोविड सारखं संकट, एवढं मोठं संकट कधी होऊ शकलो, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की आवाटीचं सबस्टेशन झाल्याशिवाय या परिसरात 8 तासाचं शेड्यूल बसत नाही आणि त्या पद्धतीनं आपण मनावरती घेतलं, आवाटीच्या सबस्टेशनच्या मागे लागलो. कोविडच्या कालावधीत ही मंजूर करून घेतलं. बांधायचंही काम माझ्याच कालावधीत मी मंजूर करून चालू करून मी गेलतो, पण दुर्दैवानं त्याला पैसे कमी पडले. आपल्याला खालच्या खोली वाढल्यामुळं त्याचे पैसे कमी पडले. त्याची सुधारित मान्यतेचा प्रस्ताव मी सातत्यानं, इथली मंडळी मला प्रत्येक स्टेजला कॉन्टॅक्ट करते आणि त्या पद्धतीनं मी त्याचा फॉलोअप घेतोय. आपण <clears throat> आचारसंहितेच्या आतमध्ये त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊयात, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चित असा, हे या निमित्तानं मी सांगतो. MSEBच्या बाबतीत जसं आपण आवाटीचं सबस्टेशन केलं, तसं मी आमदार झाल्यापासून पहिला ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल केला तो कात्रजचा केला, दुसरा केला तो कुर्टीचा केला, तिसरा केला तो पांड्याचा केला, चौथा केला तो वीटचा केला. त्याच्यानंतर कोळगावला आपण तात्पुरता त्या ठिकाणी चालू करून घेतला होता. सबस्टेशनच्या बाबतीत जसं या पूर्व भागाची परिस्थिती कोळगाव परिसरातली अडचणीची होती, तशी रायगाव गटामध्ये गेल्या अनेक वर्ष रायगावच्या सबस्टेशनची मागणी होती. तेही सबस्टेशन आपण मंजूर करून घेतलं. पैसे नसताना सुद्धा कोविडच्या कालावधीत त्याचा फॉलोअप घेऊन आपण ते केलं. त्याचंही काम आता जवळजवळ 50% काम पूर्ण झालंय. राजुरीलाही सबस्टेशनची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती. राजुरीचंही सबस्टेशन आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं. रस्त्याच्या बाबतीत अनेक विषय होते. आपला जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल, डिकसळचा पूल असेल, त्याच्यानंतर छोटे छोटे जे काही बाकीचे बजेटमधले रस्ते होते, त्या बजेटमधल्याही रस्त्याला विशेषतः या पूर्व भागातलं पूर्ण सर्कल मगाशी भरतभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण लक्ष देऊन पूर्ण केलंय. तसंच रायगाव गटामध्ये सुद्धा आपण करायचा प्रयत्न करतोय. दुसरं महत्वाचं आहे, हॅममधून एक रस्ता आपण त्या ठिकाणी घेतला, तो 71 किलोमीटरचा 275 कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी घेतला. तालुक्यातले जे महत्वाचे प्रश्न होते, मी बघतोय की प्रशासकीय इमारत आपल्याकडे नव्हती, नगरपालिकेला इमारत नव्हती, टाउन हॉलची सुविधा नव्हती. आदरणीय भाऊंनी सांगितल्यानंतर आपण त्यालाही 10 कोटी रुपये, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 50 लाख रुपये, जवळजवळ 5 कोटी रुपये आपण नगरपालिका बिल्डिंगसाठी, 4.5 कोटी टाउन हॉलसाठी आणि 50 लाख रुपये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी ठोक अनुदानामधून शासनाकडनं ते मंजूर करून घेतलं. आज प्रशासकीय इमारतीला आपण 40 कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि आता ती आपण इमारत, त्याचं टेंडर निघालेलं आहे, टेंडर फ्लॅश झाले. ते आपण बायपासला त्या चढावरती प्रशासकीय इमारत उभी करतोय. त्याचे सगळे डिझाईन व्यवस्थितपणे आपण करून घेतले. पुढच्या टप्प्यामध्ये हे जे आपली पंचायत समितीची इमारत आपण घेणार आहे, त्याचेही काही 10-20 कोटी रुपये लागतील, तर ती आपण भविष्यकाळामध्ये करायचा प्रयत्न करणार आहे. जातेगाव टेंभुर्णी रस्त्याच्या बाबतीत अनेक दिवसापासून तो विषय पेंडिंग होता. आज त्याचं टेंडर निघालं.
जमीन ॲक्विजिशनचा विषय आहे, त्याच्याही मिटिंगा सातत्यानं घेतोय मी. काल परवा दिवशीही मी मिटिंग घेतली होती. अजूनही एक मिटिंग कलेक्टरकडे त्याची लावायची की जातेगाव टेंभुर्णीच्या रस्त्याच्या अधिग्रहणाचे विषय काय तक्रारी आहेत तर त्या सोडवण्यासाठी हे सातत्यानं आपला प्रयत्न आहे. दहेगावसारखी योजना तशीच पडलेली होती, त्याची सुधारित मान्यता नव्हती. ती सुधारित मान्यता घेऊन आपण 116 कोटीचं बंद पाईपलाईनमधनं ते टेंडर त्या ठिकाणी काढलं. आज कामं सगळीकडे चालू आहेत आणि एक वर्षा सव्वा वर्षामध्ये दहेगाव पूर्ण, म्हणजे दहेगाव मूळ योजना जी आहे ती सगळी पूर्ण आपण करतोय. आणि मग पिढ्यांमध्ये राहिलेल्या पाण्यासाठी म्हणून काही गाव ॲडिशनल हो त्याच्यामध्ये घालण्यासाठी त्याचेही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिलेत. कुकडीसारखा विषय आहे की ज्याचं पाणी आपल्याला मिळत नाही, त्यासाठी आपण कुकडी उजनी उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी घेतोय. त्याच्याबद्दल शासन लेवलवरून आपण 2021 पासून त्याचा पाठपुरावा करतोय. त्याचे सर्वेचे आदेश आपल्याला आत्ता मिळाले, त्याचेही सर्वेची टेंडर आत्ता ह्या 8-15 दिवसामध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळतील. एक हे जे विषय होते की जे जे महत्त्वाचे विषय होते ते ते विषयावरती व्यवस्थितपणे डोळसपणे काम करायचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी या ठिकाणी प्रयत्न केलाय. ज्या ज्या काही छोटे छोटे विषय असतील ते राजकारण बाजूला ठेवून, समाजकारणाचा विषय डोक्यामध्ये ठेवून, विकासाचा विषय डोक्यामध्ये ठेवून, शेवटी राजकारण करत असताना विकासाची प्रक्रिया राबवत असताना नुसतं मतासाठी मी कधी, तुम्हालाही माहीत आहे की बाबा उगीच्या उगी कुणाची फसवणूक करत नाही, उगीच कुठंतरी जाऊन नारळ फोडत नाही. म्हणजे कुठल्या उद्घाटनाला मी शक्यतो फक्त आलेल्या माणसाची अडचण संपवावी आणि आपण लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रामाणिकपणे काम करावं ही भूमिका त्या ठिकाणी माझी राहते. पाण्याच्या बाबतीतले विषय असतील तर पाण्याच्या बाबतीत सुद्धा माझी प्रांजळ भूमिका आहे की नुसतं पाणी आणलं, नारळ फोडला आणि दहेगाव चालू केली आणि त्याचं पूजन केलं ह्याच्यावरती आपण समाधानी राहून नाही चालणार. ही प्रक्रिया जेव्हा सातत्यानं चालेल, म्हणजे 5-5, 10-10 वर्ष ती व्यवस्थितपणे चालेल आणि लोकांच्या प्रपंचामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस फरक पडेल त्यावेळेस मला आनंद वाटेल की बाबा त्याचं भूमिपूजन करून मतं मिळवायला साठी लोकांची फसवणूक करण्यापेक्षा लोकांच्या प्रपंचामध्ये चांगला स्तर तयार झाल्यानंतर, लोकांची गरज आल्यानंतर, एखाद्याच्या उद्घाटनाला न जाता एखाद्याचं चांगलं घर असेल आणि त्याच्या वास्तुशांतीच्या पूजेला जायचा योग आला तर ते खरं समाधान मानणाऱ्यापैकी मी आहे. उगीचच इलेक्शन आले आणि नारळ फोडून मतं घ्यायची म्हणून काहीतरी करायचं ह्या पद्धतीनं राजकारण कधीही मी केलेलं नाही आणि भविष्यकाळात सुद्धा करणार नाही. एक विश्वासाचं, विकासाचं आणि चांगल्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये करायचा माझा प्रयत्न आहे आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये आपण काम करू. एखादं काम व्हायला माझ्याकडनं उशीर लागेल, पण कोणाचं वाटोळं करायची भूमिका कधीच राजकारणामध्ये मी घेत नाही. म्हणजे जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ह्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये काही रस्त्याच्या मागण्या आपण मांडल्या. तीर्थक्षेत्रामधले आपण पर्यटनमधले पैशाचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलं. भविष्यकाळात सुद्धा आवाटीचा दर्गा असेल त्या त्या बाबतीत हे आपल्या मंदिराला आपण तुळजाभवानी मंदिराला आपल्याला करमाळ्यामध्ये पहिलेच 3-3.5 कोटी मी सगळ्या कंपाऊंड वॉलसाठी सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी दिले. आत्ताही आपण 2-2.5 कोटी रुपये ह्या बजेटमध्ये तिथं देतोय, शेटफळला देतोय, चिकलठाणला चंदूकाकाच्या देतोय. आता चिकलठाणचा रस्ता चंदूकाकाचा मी कोविड नंतर पहिली यात्रा ज्यावेळेस सुरू झाली त्या दिवशी चंदूकाकानं मला दर्शनाला बोलवलं होतं आणि माझ्या लक्षात आलं की जीवरपासून तो 16 किलोमीटरचा जवळजवळ रस्ता एवढा खराब झालेला होता आणि मी बोलून गेलो त्या ठिकाणी की काका, हा रस्ता या पंचवार्षिकमध्ये मी कसल्या हल्लीमध्ये पूर्ण करीन. मला बजेटमध्ये पैसे तेवढे मिळणार नाहीत. मी 3 बजेटमध्ये करून तो 16 किलोमीटरचं सगळं करून ठेवलं आणि आज आपल्याला दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान आणलं. मी दिवसाला 1 किलोमीटर करायचं तंत्रज्ञान आणलं आणि तो 16 किलोमीटर रस्ता एक महिन्यामध्ये पूर्ण करतोय आपण सगळा. म्हणजे सगळ्या लोकांनी बघितलं ते हे काम करायचंय तर ह्या पद्धतीनं चांगलं आणि विकासाचं काम करायचं ह्या अशा पद्धतीनं. आणि मला या निमित्तानं आनंद वाटतोय की बाबा जे विषय असे आता आपण ह्याला करमाळा शहरामध्ये सरकारी दवाखान्याच्या बाबतीत आपली समस्या होती. कोविडमध्ये त्याला पैसे शिल्लक होते. पटकन मी सुरुवातीला एक 50 बेडचा त्या ठिकाणी हॉस्पिटलची मजुरी घेतली. 50च लगेच थोडे पैसे आहेत म्हणल्यावर 100 बेडचं केलं. 100 बेडचं करत करत त्याच्यात 2 ICU, 20 bed ICUचे करून घेतले. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जे वेगवेगळे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाची सोडवणूक आपण त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या विषयामध्ये न्याय द्यायची भूमिका आपण घेतलेली आहे. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करेल की या केलेल्या कामाच्या ह्याच्यावरती, विकासाच्या ह्याच्यावरती आपण मला खंबीरपणे साथ द्यावी एवढीच आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सोलापूर जिल्ह्याचे मुलुख मैदान, करमाळ्याची आनबान शान, करमाळा तालुक्याचे माजी आमदार माननीय जयवंतरावजी जगताप साहेब, सभापती करमाळा कृषी उत्पन्न बाजार समिती यांना विनंती करतो की साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
मामा ती यादी दे. रागाला जाते लगा डाव नाही घेतल्यावर आणि तू काय म्हणतो सन्मान?
आवाटी या ठिकाणी 23 केव्हीचे सबस्टेशन,
चालते, त्याला म्हणा बाजूला.
नेरले गौंडे रस्ता, वलीबाबा यांच्या येथील तीर्थक्षेत्र आराखड्यातील वाल कंपाऊंड या सगळ्याचं उद्घाटन, भूमिपूजन आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संजय मामा शिंदे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुनील बापू सावंत, आमचे राजकीय सहकारी चंदू काका सरडे, मौलासाहेब मुलाने, सोमनाथ बापू नलोडे, अशोक पाटील, तानाजी झोळ, उद्धवदादा माळी, राजेंद्र धांडे, बाबर, सुभाष हनपुडे, अमर भांगे, समाधान दोन, रवी वळेकर, मयूर शेठ, नवनाथ जगदाळे, सतीश बापू शेळके, दादा सांगडे, भरत भाऊ अवताडे, नानासाहेब मोरे, संतोष गायकवाड, सुहास रोकडे, साबेर खान आमचे सरपंच आवाटीचे, मानसिंग खंडागळे, दत्तात्रय अडसूळ, फिरोज जागीरदार, दादा दोंड, Raju Khan chairman society, Raju Khan chairman, Sujit Bagal, Ghavane साहेब, नसरुल्ला खान, जुबेर शेख, उपस्थित गाववाले बंधूंनो, सगळ्यांची नावं याच्यासाठी घेतली कारण बऱ्याच वेळेस मी सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असं म्हणतो, पण बरेचसे रागाला जातात, आमचं नाव नाही घेतलं. आणि मला आता उशिरा लक्षात आलं की ह्याच्या आधी भाषण कमी पण मंडपातली आणि बसलेल्यांची सगळी नावं घेतल्यानंतर आमदार होतो माणूस. भाषण कमी करायचं, विकासावर बोलायचं नाही, खरं खोटं सुनील? त्यामुळे मी आपलं सगळ्यांची नावं घेतली. बरं झालं आज या ठिकाणी 23 केव्हीचं सबस्टेशन झालं. आम्ही करंट घेतला, तुम्हालाही द्यायला आलो.
भविष्यामध्ये विकास होणार आहे. मामा, हे गाव तसं आमचं 3 पिढ्याचं आवाटी. त्या गावचे कैलासवासी आमचे दाऊदभाई पठाण की जे 40 वर्ष सरपंच होते, तसेच आमचे जुमा पैलवान कैलासवासी नामदेवराव जगतापांचे अतिविश्वासू सहकारी आणि माझ्या राजकीय जीवनाच्या काळामध्ये ह्यांचा आशीर्वाद, ह्यांचे विचार, ह्यांचं सहकार्य मला लाभलं. त्याच्यानंतर आतापर्यंत आमचे खलीलभाई, आमचे मास्तर मकबूलभाई, मला वाटतं या वर्षा 2 वर्षात ते गेले, तेही आतापर्यंत आमच्या बरोबर होते. आता आमच्या या गावचे सरपंच शाबीरभाई असतील, राजूभाई असतील, नसूभाई असतील, माजी मार्केट कमिटीचे ते डायरेक्टर आहेत आणि सगळी पिढ्यानपिढ्या आमच्याबरोबर असलेली माणसं. आज या ठिकाणी मामा असतील ज्यांनी प्रास्ताविक केले, त्यांनी तालुक्याचा आराखडा, तालुक्यामधला विकास, तालुक्यात राहिलेले काही गोष्टी आणि अडीअडचणीवर सगळ्या गोष्टीवरती मला वाटतं तुम्ही हे घेतलं, आढावा घेतला आणि भविष्यात काय करायचे हे सांगितलं. मला वाटतं मी आमदार असताना हे कोळगाव धरण आम्ही इथं आणलं. मला सांगायचं कारण एक आहे मामा, माझ्या वडिलापासून आम्ही इथं पाणी आणतो आणि पाणी उपसायला सुद्धा पावर आणतो. तुम्ही इथं 33 केलं. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये चंदू काका त्यावेळेस सुद्धा लाईटचा अतिशय गंभीर प्रश्न होता. तो आवाटी पुरता मर्यादित नव्हता, तर पूर्ण तालुक्यात होता. त्यावेळेस अपक्ष आमदार असल्यामुळं शासनाच्या दरबारी आमचं बी त्या काळात जसं अजितदादाकडे तुमचं वजन आहे तसं आमचंही होतं, पवार साहेबांचं. आणि त्या काळामध्ये 110 आणि 120 चिकलठाण रोडला ज्या हे आणले चंदू काका 220 केव्ही पंढरपूर आलेली लाईन ही त्या काळात मी प्रेस्टीज करून आणलेली आणि त्यावेळेस तालुक्याचा बराचसा लाईटचा प्रश्न मिटला. आता वाढती लोकसंख्या, वाढती गावं, 90ला ज्यावेळेस मी या ठिकाणी यायचो तर हे पटांगण तुम्हाला सांगतो लोकांनी भरलेलं असायचं घरचं. आता सगळी लोक वाड्या वास्त्यावर गेली, गावात कुणी राहिलं नाही. आणि जे ते लोक आपल्या आपल्या सोयीनुसार लोकप्रतिनिधीला तुम्हाला सांगतो त्यांच्या सुविधा मागतात, मागणं चुकीचं नाहीये, पण ह्याच्यामध्ये आता कुणा कुणाला परवायचं. पूर्वी एका गावाला एक रस्ता दिला जात होता, आता 10 वाड्या वस्त्याला 10 रस्ते द्यायची पाळी आली, 10 तुम्हाला सांगतो ट्रान्सफर द्यायची पाळी आली, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो 10 निवारे द्यायची पाळी आली. म्हणजे आता हा व्याप वाढत गेला. जसं आई वडिलांच्या काळामध्ये फक्त आपण वाड्यात तेवढ्या 10 खानात राहत होतो, मुलं झाली, त्यांची लग्न झाली, अमकं झालं तमकं झालं, जागा अपुरी पडायला लागली. तसा आजच्या काळामध्ये पूर्वी केलेल्या विकासात आणि आजच्या विकासामध्ये हाच निकष लावता येईल. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उजनी आणली, उजनीच्या माध्यमातून सध्या आणि तुम्हाला सांगतो मांगी आणली.
चल म्हणा त्याला.
पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस 52 साली ते आमदार झाले त्यावेळेस मला वाटतं भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातून तिथं सापडणं आलं त्या दोन ठिकाणी त्यावेळेस भूमिपूजन हे झालं होतं.
पाठीमागं.
त्या काळामध्ये ज्यावेळेस मांगीचं पाणी म्हणजे करमाळा तालुक्याच्या बाबतीत हा शब्द प्रचलित होता, करमाळा आणि पाण्या वाचून तरमाळा. करमाळ्या तालुक्यात कुणीही मुली देत नव्हतं, करमाळ्यातल्या करमाळ्यातच सुईरपण व्हायची, का तर पाणीच टंचाई तेवढी होती. अक्षरशः पाणी त्या काळामध्ये नारळाच्या करवंटीने खरडून तुम्हाला सांगतो लोक भरत होती विहिरीतलं, हौदात.